ती आंदोलन करते यांना कशी वाटप चालू आहे आपण हे आपण हे पाहू शकताय. आंदोलन करते आपण पाहू शकता आज छत्रपती टर्मिनलला. आणि सकाळपासून सकाळपासून जे आपले चिंचोटीचे बांधव आपल्या वडवणी तालुक्यातून जी काय भाकरी आलेली आहे ती ती वाटप चालू आहे. आपण पाहू शकताय
किती काय द्यायचं तरी?
आपण पाहू शकता सर, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांना दाखवतोय. आपले आपले जे असे स्टॉल चार जागेवर चालू आहेत ते स्टॉल चिंचोलीकर तरुण मित्र मंडळ आम्ही सर्वजण मिळून वडवणी तालुक्यातील जी काही भाकरी आलेली आहे ती चिंचोटीकर अगदी सकाळच्या पिकअप आल्यापासून वाटप चालू आहे. आपण पाहू शकता बाबुराव गोंडे असतील, कृष्णा गोंडे असतील, सर्व तरुण मित्रमंडळी ती सकाळपासून अगदी चार पाच जागेवर आपले असे स्टॉल आहेत. आपण पाहू शकताय आपण पाहू शकताय मुंबईमध्ये गावाकडचा ठेसा. आपण पाहताय मुंबईमध्ये गावाकडचा ठेसा, लोणचं, भाकरी आणि भाकरीला मिळणारा प्रतिसाद आपण जो आपण पाहू शकताय भाकरीला जो मिळणारा प्रतिसाद आहे, अशी प्रत्येक एक एक भाकर आंदोलनकर्त्याच्या हातात. पाटील पाटील आपण पाहू शकताय आंदोलनकर्त्याला जे काय आपल्या तालुक्यातून जी काय भाकरी जी मिळालेली आहे ती प्रत्येक आंदोलनकर्त्याला त्याच्या हातात अगदी ठेसा, लोणचं, चटणी सर्व मिळत आहे. आपण उत्सव पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला. येतच का? आपण पाहू शकताय मराठ्याचा उत्सव पाहण्यासाठी
आपल्याला
सकाळपासून हीच परिस्थिती आहे.
जरांगे पाटील यांचं आंदोलनाचं अपडेट देण्यासाठी आपले
पण लाईव्हच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यातील असतील, तसेच
सुमनजी गोंडे हे मुंबईहून आपल्याला सर्व अपडेट्स आणि ही सर्व माहिती आपल्याला देत आहेत.
सर आपला आवाज माझ्यापर्यंत पोहोचत नाही, आवाज आवाज माझ्यापर्यंत पोहोचत जरी नसला तरी मी आपणास लाईव्हच्या माध्यमातून लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला दाखवतोय आपल्या जिल्ह्याची, आपल्या तालुक्याची भाकर, चटणी, ठेसा हे पाहू शकता आपण.
न्यूज ट्वेंटी फोर लाईव्ह बीडच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार.
सकाळपासून आपल्या गावातील तरुण मित्रमंडळ आपण जल्लोष पाहणार आहोत. अगदी दोन मिनिटात जल्लोष पाहू शकता आपण. मराठा बडा तो सरकार से बडा.
खरंच पुन्हा एकदा मराठ्यांनी दाखवून दिलेलं आहे की खडा तो मराठा खडा तो सरकार से बडा, हे म्हणणं त्यांनी अगदी करेक्ट करून दाखवलेलं आहे.
ही परिस्थिती सकाळपासून चालू आहे.
सगळं संपूर्ण दाखवा, संपूर्ण बघा तो किती उत्साह आहे मराठा आंदोलनामध्ये.
आपण पूर्ण लाईव्हच्या माध्यमातून छत्रपती टर्मिनलची परिस्थिती आपण पाहू शकताय.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल संपूर्ण फुल झालेला आहे, मराठा समाजाच्या बांधवांनी फुल केलेला आहे.
सोमवार आहे. सरकारने जर ताबडतोब जर निर्णय नाही घेतला तर सरकारला मराठा काय आहे हे लवकरच कळणार आहे. रेल्वे ठप्प झालेली आहे. दोन तीन रुळावरती रेल्वे अगदी ठप्प झालेले आहे. शेतकरी जो काही आपला मराठा समाज कोसळून मुंबईला आलेला आहे तो आपण पाहू शकतो. मराठा मराठा आपण पाहू शकताय भाऊ जल्लोष. अगदी ऐंशी वर्षाचे बाबा कसे नाचत आहेत आपण पाहू शकताय.
आंदोलनाचं संपूर्ण कव्हरेज सुमनजी गोंडे आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला दाखवताना दिसत आहे. संपूर्ण जे रेल्वे स्टेशन आहे ते संपूर्ण खचाखच भरलेला आपल्याला दिसतंय.
आपण आता मुंबईकरांचा जो काही काय म्हणतात ते काय असेल, छत्रपती टर्मिनलला उभे आहोत. आपण पाहू शकताय कुठेही एक जागा बसायला मिळणार नाही.
दररोज लाखो मराठा रेल्वेने मनोजदादा जरांगे पाटील यांना यांना पाठिंबा देण्यासाठी रोज लाखो मराठा रेल्वेने प्रवास करत आहेत.
कुठले चॅनलवाले जरी बोलले नाही आले तरी आपले चॅनल प्रत्येक अपडेट आपल्या महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधव असतील सर्व सर्वपर्यंत पोहोचत राहत आहे.
आपण पाहू शकताय पोलीस बांधव अगदी निवांत उभे आहेत. कुठल्याही प्रकारचा पोलिसांना ताण वगैरे काहीच दिला जात नाही. पोलीस मुंबई पोलिसांचं पूर्ण सहकार्य आपल्याला आहे. मुंबई पोलिसांचं पूर्ण सहकार्य आपल्याला आहे. कुठल्याही प्रकारचा ताण पोलिसांना दिला जात नाही व आंदोलकाकडूनही कुठलाही ताण पोलीस बांधवांना दिला जात नाही. अरे एक मराठा, अरे एक मराठा. मित्रांनो, आपण पाहू शकताय तरुणांचा जल्लोष. जोपर्यंत आपल्याकडं आपली आणलेली भाकरी आहे ती शेवटची भाकरी संपत नाही तोपर्यंत चिंचोलीकर असतील, वडवणी तालुक्यातील जे काही बांधव असतील ते सर्व बांधव आपल्या माता भगिनीने दिलेली सर्व भाकरी प्रत्येक आंदोलकापर्यंत पोहोचवल्याशिवाय शांत बसणार नाही आणि प्रत्येक कुठल्याही आंदोलकाला
होय दादा, होते का? एक पाच मिनिटं म्हणा, पाच मिनिटं म्हणा त्यांना, पाच मिनिट द्या मला.
उपाशी राहू देणार नाही.
लाईव्हच्या माध्यमामधून आपण पाहताय हे वडवणी तालुक्यामधले बांधव आपल्याला दिसत आहेत.
त्या माता माऊलीने आणलेली चटणी,
लाखो लोकांचं, लाखो लोकांना पुरल असं अन्न,
चटणी, भाकरी, चपात्या.
ठेचा, चटणी त्यांनी सोबत घेऊन आलेले आहेत.
मित्रांनो, खरंच आज चिंचोलीकर
हे छत्रपती शिवाजी शिवाजी महाराज टर्मिनलचं हे दृश्य आपण पाहतायत.
चिंचोलीतील तरुणांचा अभिमान वाटतो. आज सकाळपासून बसलेल्या जागेवर आम्ही सर्वजण बारी बारच्या का होईना पूर्ण चार स्टॉल चालू आहे. चार स्टॉलला आपली याच प्रकारे पूर्ण वाटप चालू आहे. लोणचं, ठेचा, चटणी अगदी आपण पाहू शकताय जे काय आपल्याला लोणचं आलेलं आहे.
असे आपले चार जागेवर स्टॉल चालू आहेत. कुठल्याही प्रकारचं आपल्या माता भगिनींनी दिलेलं अन्न आपण वाटोळं होऊ देत नाही. प्रत्येकाला एक भाकर, ठेचा, चटणी, लोणचं हे अगदी शांतरित्या सर्वजण घेऊन साईडला बसून खात आहेत.
सर्व आंदोलनाचं अपडेट्स आपल्याला सुमन बोंडे हे आपल्याला ह्या
हा सर, मी एक मिनिट सर, मी कानाला मोबाईल लावतोय म्हणून मला आवाज येत नाही. आपल्याला काय प्रश्न असतील ते विचारा.
नाही, काही नाही, व्यवस्थित फक्त हे सर्व आपल्या प्रेक्षकांना दाखवा. खूप सारे प्रेक्षक आपल्याला बघतायत. आपल्या मराठा बांधवाकडून काय काय सध्या तिथं वाटायला चालू आहे तेच आपण दाखवू.
मराठा बांधवाकडून वाटप आपण पाहू शकता. आपलं मराठवाड्याचं मराठवाड्याचं जे खाद्य आहे, मराठवाड्याचं म्हणण्यापेक्षा आपल्या महाराष्ट्राला ज्याची आवड आहे, महत्वाचं जे आहे, सगळ्यात पसंती आपल्या दिलेल्या लोणचाला, माता माऊलीने दिलेल्या लोणचाला सर्वांनी पसंती दिली आहे. आपण पाहू शकताय, असे दोन तीन वेळेस जमा करून नेलेले जे काय भरण्या वगैरे काय दिलेले असतील ते कित्येक वेळेस जमा करून अगदी दहा पाच दहा पाच मिनिटाला पाच सहा भरण्या ओढत आहेत.
बरोबर बरोबर.
भाकर
अगदी बरोबर.
आपण पाहू शकताय मराठा बांधव. सर, ही भाकर बीड जिल्ह्याची आहे आणि आपण आपल्याला काय वाटतंय हे ठेसा चटणी?
आम्ही आम्ही आम्हीच बीड जिल्ह्यातले.
आज तुम्ही बीड जिल्ह्याचे, धन्यवाद सर. आपल्याला काय वाटतं, आपल्या जिल्ह्यातून आलेली भाकर आहे
आम्ही अभिमान वाटतो आपल्या जिल्ह्याचा. आले.
ही भाकर? सकाळपासून आपण चार जागेवर आपल्या बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील माता भगिनींनी दिलेली आहे. आपल्याला प्रत्येक आंदोलकाला कशाची गरज होती आणि आपल्याला काय पोचलं? जर चटणी भाकर खाऊन तुम्हाला याचा आनंद किती होता?
लय आनंद होतो आपल्याला. आपल्याला नाही का, आपल्याला ही काळाची गरजच आहे आपल्याला.
धन्यवाद सर.
त्याच मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया घ्या, अशाच मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया घ्या.
आपण पाहू शकता गर्दी, भाकरीचा नाद करायचा नाही. भाकर खाण्यासाठी आंदोलकाची गर्दी आपण पाहू शकताय. अति शांतरित्या कुठल्याही प्रकारचा गोंधळ न करता, चला, कुठल्याही प्रकारचा गोंधळ न करता मराठा बांधव आपण पाहू शकताय. हो सर, चला पुढं.
आपण लाईव्ह माध्यमामधून हे दृश्य पाहतायत.
सर, पुढे चला, पुढे चला.
मराठा बांधव जेवण करताना आपल्याला दिसत आहेत. तालुक्यामध्ये चिंचोटी गावची टीम आहे.
करताना आपल्याला दिसत आहे.
आपली संस्कृती आहे, आल्या दिलेलं अन्न हे सांगायची गरज नाही, पण महाराष्ट्राला खास करून सरकारला सांगायचं आहे, तुम्ही किती हॉटेल बंद केले, तुम्ही किती आझाद मैदानात बसले, पाणी बंद केलं, हॉटेल बंद केलं, तरी आंदोलकाला महाराष्ट्रातील जनता काहीच कमी पडू देत नाही. याचं उत्तम उदाहरण आपण आपल्या बीड जिल्ह्याने दाखवले. बांधवांनो, माझ्या माहिती तो बीड जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्याला अशा प्रकारे भाकरी वगैरे येत आहे. आणि एक थोडीशी विनंती होती सर्व बांधवांना, लाईव्ह असणाऱ्या माध्यमातून सांगायचं होतं की अन्न वाटोळं होऊ नये, की आपल्याला आपल्या घरची भाकर आपण एकही वाटोळं होऊन देत नाही. त्या आपल्याला दोन अन्न इतक्या प्रमाणात आझाद मैदानाकडे येत आहे, तर आपली सर्वांची इच्छा आहे, आमची सर्वांची इच्छा आहे की थोडं जे काही बीड जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, परभणी, लातूर, हिंगोली जे काही जिल्हे असतील व इतर महाराष्ट्रातून आपण माता भगिनींना विनंती आहे की सध्या दोन दिवस कुठल्याही प्रकारचा टेम्पो, भाकरी वगैरे काही न पाठवता आपल्या इथं भागत आहे. हे फक्त एक दिवस आपल्याला फक्त एक दिवस आपल्याला थोडी अडचण आली होती, अन्न वाटोळं होऊ नये ही सर्वांची इच्छा असते. पुढील दोन दिवस शासनाचा जर काही निर्णय नाही लागलाच तर तर आपण पुढचा विचार करू. तुर्तास दोन दिवस अन्न भरपूर मिळत आहे, पाणी भरपूर मिळत आहे, आपल्याला कुठल्याही प्रकारचं अन्न वाटोळं करायचं नाही. आपण पाहू शकताय,
मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया घ्या, मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया,
आपण पाहू शकताय मग आंदोलकाचं मन एवढं मोठं आहे. मुंबईकर मुंबईमधील जो आंदोलक नसल तो ही भाकरीचा स्वाद घेत आहे.
मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया घ्या, मराठा बांधवांच्या मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया घ्या, मराठा बांधवांच्या.
पोलीस बांधवांचं आपल्याला खास करून सहकार्य आहे. मुंबई पोलीस बांधवांचं कुठल्याही प्रकारचा आंदोलकाला ताण, कुठल्याही प्रकारचा ताण मुंबई पोलिसांकडून होत नाही. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना सांगायचं आहे, सर्व पोलीस बांधव आपल्याला सहकार्य करीत आहेत आणि करीत राहतील एवढी अपेक्षा करू. कुठल्याला कुठल्याच आंदोलकाला पाण्याची कमी नाही, बॉक्सच मिळत आहे, अख्खाच बॉक्स मिळत आहे प्रत्येक पिकअप मध्ये, प्रत्येक आंदोलकाला भाग आपण पाहू शकताय. मराठा आंदोलक आज दिवसभर चौकोन पाटलाचे सेनापती आझाद मैदानावर आता छत्रपती टर्मिनलला पोहोचले आहेत. सर, काय वाटतंय?
एक नंबर जेवण, एक नंबर, एक नंबर.
आपल्याला वारंवार लाईव्हच्या माध्यमातून आपले संपादक माननीय अशोक सर यांच्या माध्यमातून आपण सर्वांना लाईव्ह पोचू, आपण लाईव्हच्या माध्यमातून सर्वांना जे काही दाखवत आहात त्याबद्दल आमचे मित्र आणि अशोक सर यांचे मनापासून आभार. धन्यवाद सर.
मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया घ्या, मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया, मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया घ्या, मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया,
बर बर बर
मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया.
चॅनल आहे, आपण पाहू शकताय आंदोलकांचा जल्लोष. नमस्कार सर, आपण कुठून आणि किती दिवसापासून इथं आलेला आहात?
नमस्कार. गजानन रमेशराव पाथरकर, राहणार गोगलगाव, तालुका मानवत, जिल्हा परभणी. आम्ही सत्तावीस ला गावाकडून निघालेलो आहोत.
हा,
एक दिवस आंतरवली येथून समजा सकाळी दहा वाजता आमचं प्रस्थान झालेलं आहे. त्यानंतर शिवनेरी किल्ल्यावर गेलो. त्यानंतर दादाचं जसं जसं प्रस्थान झालं तसं तसं दादासोबत आम्ही कंटिन्यू मध्ये आहे.
आपली सोय आपल्याला काय कमी जास्त आपण महाराष्ट्राला सांगू शकतात.
आम्ही पूर्ण काही आमच्या सोबत बी आणलेलं आहे खायचं प्यायचं, पण इथं आपला मराठा बांधव जे काही आपल्या गावाकडे राहिलेला मराठा बांधव आहे, प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून जे होईल ती आपली सेवा करण्याचं काम करत आहे. इथं आज सध्या बेसन भाकर, ठेसा भाकर, जे काही ज्याला जे घडल तशा पद्धतीने कोणी खिचडी, कोणी काही पुरी भाजी वगैरे पूर्ण काही
अन्न आपला समाजाला अन्न वाटोळ करायची ही सवय नाही.
नाही.
आपण आपल्या माता माऊलीला काय संदेश द्याल? जे काय आपले गावाकडे असणारे जे बांधव आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल? म्हणजे अन्न आपल्याला पाठवायची गरज आहे, आपल्याला इथं मिळत आहे?
जे दोन दिवस अगोदर एक दिवस फक्त थोडी लापरवाही झाली, कारण की या माधवचोत सरकारने जे इथले दुकानं वगैरे जे बंद करायला सांगितली, मी दुकानदाराला स्वतः विचारलं, हॉटेलवाल्याला विचारलं,
म्हात्रे साहेब, म्हात्रे साहेब, लाईव्ह चालू, दोन मिनिटं द्या.
तर त्यांचं एकच म्हणणं आलं की आम्हाला नोटीस आल्या. पोलीस बांधवांना आम्ही विचारलं, ते म्हणले आम्हाला जसं वरून आदेश येईल त्या पद्धतीने आम्ही पुढे काम करू शकतो, आमची काहीही चूक नाही. आम्ही एक जे पोलीस बांधव आहेत ते एक तुमच्यासारखेच आहेत, आम्ही तुम्हाला सहकार्य आमचं फुल आहे.
मुंबई पोलीस आपल्याला सहकार्य करत आहेत का?
मुंबई पोलिसांचं भरपूर सहकार्य आहे. ते कुठल्याही गोष्टीचा आपल्याला त्रास नाही द्यायचा. पूर्ण पोलीस बांधवाची आपणही पोलीस बांधवाची काळजी घेत आहेत. त्याला पाणी लागन, जेवण लागन, आम्ही पुरवायला तयार आहे.
आपल्याला जर उद्या सोमवार आहे, उद्या ह्याच्यापेक्षा जास्त लोकांना गर्दी होऊ शकते. सरकारने जर निर्णय घेतला नाही तर परिस्थिती कशी होईल याचा अंदाज?
सरकारने जर तात्काळ निर्णय नाही घेतला तर आज खुशी खुशीत लोक जे असे आनंद घेत आहेत त्या आनंदाचा पूर्ण आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल. त्या सरकारला पूर्ण काय आहे मराठ्याची ताकद ही दाखवून दिल्याशिवाय कळणार नाही. या जोपर्यंत याला पूर्ण सरकारला तकलीफ होणार नाही तोपर्यंत हे आपलं आरक्षण देणार नाही. आरक्षण पूर्ण रेडी आहे, पण याला माधुरचो या फडणवीस सरकारला देऊ वाटत नाही.
चालतंय सर, लवकरच सरकारने निर्णय घ्यावा एवढी एवढी अपेक्षा करतो. धन्यवाद सर.
जय हिंद.
सर कुठून आला आपण? परभणी. आपण आपल्या गावाकडची ठेसा भाकरी खाताय, किती दिवस झाला आपण इथं आलेला?
चार दिवस
चार दिवस झालं. आपली सोय कशी आहे? आपल्याला दिवसभराचा आपला टर्नओव्हर कसा असतो?
शिवाजी मुक्कामाला जायचं, सकाळी उठायचं, आझाद मैदानाकडे यायचं, दिवसभर थांबायचं, इथं जेवायचं. आपला आपल्याकडचे गावाकडचे मराठा बांधव जेवायला घेऊन गेले, दिलेल्या सरकारने काय जेवायला व्यवस्था केलेली नाही. आपली जेवण हे करायचं इथं आपलं आणि संध्याकाळी वाशीला जाऊन मुक्काम करायचा.
सरकारने लवकर निर्णय घ्यावा. ही परिस्थिती अशी जर राहिली तर परिस्थिती काय होऊ शकते नंतर?
अशी जर परिस्थिती राहिली तर मुंबईला तर बंद पडलेलीच आहे, पण अजून हे होणार आहे.
चालतंय सर, धन्यवाद. सर आपण कुठून आलेला? कुठून आलेला? आपण जी गावाकडची ठेसा भाकर खाताय. हो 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 सर, आपण लाईव्हच्या माध्यमातून सर्वांना ते दाखवत आहोत. सर आपल्याला आणखी काय प्रश्न विचारायचे असेल तर मी आपला आवाज ऐकत आहे. हॅलो, हा सर बोलू शकता. एक मिनिट सर, आपला आवाज नाही.
सर, आपला आवाज येत नाहीये, माझ्यापर्यंत आपला आवाज येत नाहीये. चालतंय सर, धन्यवाद सर. आपण लाईव्हच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला जे परिस्थिती चालू आहे, आझाद मैदान असेल, मुंबई छत्रपती टर्मिनल असेल, अशीच परिस्थिती आपण सर्व महाराष्ट्राला वारंवार दाखवत राहू. आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढीच इच्छा व्यक्त करतो. आपण जी परिस्थिती आहे जी सध्याची परिस्थिती आपण ग्रामीण भागापर्यंत असेल, अख्ख्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचत राहू. आपले आम्हाला सहकार्य असत राहू द्या, एवढीच इच्छा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.